जय भवानी संघाचे कौतुक करतो की भवानी आईचा आशीर्वाद ही हा आपल्या पाठी असणार आहे. पहिल्या चेंडूवर मुन्ना मोठा फटका मारण्याच्या नादात बाद झालेला आणि झेल टिपलेला आहे तो सुयश मांडवकर. मित्रांनो, मगाचपासून मी कौतुक करतोय तो आमचा सुयश मांडवकर. दोन दोन वेळा फ्रॅक्चर होऊन सुद्धा क्रिकेट, कबड्डी हा खेळ त्यांनी सोडलेला नाही. त्याचं कौतुक करावं तेवढं कमी असेल. त्याचप्रमाणे जय भवानी संघाकडून आपल्या संघाची जबाबदारी स्वीकारण्यासाठी स्वतः कर्णधार, त्याचप्रमाणे उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण आमचे रोहित दादा, रोहित मुरुडकर. पुढील चेंडू सुमी अमित याचा. त्याचप्रमाणे चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने धावून तीन धावा रोशन यांचा गचाल असं क्षेत्ररक्षण आणि चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण आमचा प्रतीक मलेकर. खरोखरच मित्रांनो, जर संघ जिंकावा जिंकायचा असेल तर आपल्याला क्षेत्ररक्षण, गोलंदाजी, फलंदाजी या तिन्ही क्षेत्रामध्ये आपल्याला चांगली कामगिरी करावी लागते. आणि चांगल्या पद्धतीचा झेल पकडून स्वतः कर्णधार आपल्या संघाला मोठा झटका दिलेला आहे आणि बाद झालेला आहे. जय भवानी संघाला हा लागलेला दुसरा झटका. रोहित दादा, खरोखरच गावदेवी रुखी संघात हा असा खेळाडू असला पाहिजे. त्याचप्रमाणे डाय मारून आमचा अरमान अरुण दादा मांडवकर यांचे छोटे सुपुत्र अरमान मांडवकर, ज्याने पंचक्रोशीमध्ये आर्यन अरमान हे दोन्ही बंधू बापाचं नाव, जसं बापाने नाव कमावलं क्रिकेटमध्ये त्याचप्रमाणे दोघांनी नाव क्रिकेटमध्ये कमावलेलं आहे आणि आज या खरोखर एक हाताने कॅच पकडत दाखवून दिलं की बाबा क्रिकेटमध्ये आम्ही जसे आहोत तसेच आहोत. पहिल्या षटकांची धावसंख्या पाच. पुढील आपल्या कोट्यातील दुसरं षटक घेऊन साहिल आणि अवांतर चेंडू, अवांतर चेंडू साहिल. साहिल टेमकर हा सुद्धा नावाजलेला गोलंदाज फलंदाज, परंतु दोन चेंडू अवांतर टाकल्यानंतर तिसऱ्या चेंडूवर आपल्याच गोलंदाजीवर झेल टिपण्यामध्ये यश साहिल टेमकर यांना. आणि जय भवानी संघाला मोठं खिंडार पडला आहे. फलंदाजाचं नाव फलंदाजाचं नाव रुद्र. बरोबर, रनिंग बिटवीन the wicket म्हणतात ते. दोन धावा. साहिल याचा पुढील चेंडू आणि तो फलंदाजाला चकवण्यामध्ये यश. चांगल्या पद्धतीने हिट केलेला हा चेंडू आणि त्याप्रमाणे रोशन महानामा, श्रीलंकेचा हा खेळाडू रोशन महानामा, याला मगाशी काय सूर गवतला नव्हता, पण आता त्याने चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण करून फलंदाजाला बाद केलेला आहे. साहिल याचा पुढील चेंडू आणि मित्रांनो किपरिंग आमचा मितेश डिक्लरेशन मध्ये धावा, आमचा धावा दोन धावा, धाव संख्येत भर अकरा. आर्यन आपल्या संघासाठी तिसरं षटक घेऊन आपल्या कोट्यातील आणि स्टंपिंग केलेले आहे मितेश चिनकडे आणि मितेश चिनकडे आणि स्टंपिंग केलेले आहे. खरोखरच बॅट्समन नेम आदित्य. जय भवानी संघाकडून फलंदाजीसाठी आला आहे तो आदित्य. आणि काही चेंडू न समजल्यासारखा आर्यन याचा पुढील चेंडू आणि चांगल्या पद्धतीने मारण्यामध्ये त्याचप्रमाणे चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण संकेत बालगुडे यांचं सीमारेषेवर चांगल्या पद्धतीचा झेल पकडून आपल्या संघाला चांगलं योगदान दिलेलं आहे. चांगल्या पद्धतीने फटका मारून आपल्या खरोखरच रोशन महानामा, मी बोललो श्रीलंकेवरून मागवलेला खेळाडू चांगल्या पद्धतीचं श्री क्षेत्ररक्षण करताना. पुढील आर्यन याचा दोन धावा डिक्लेरेशन मध्ये.
ग्राउंडच्या बाहेर होता.
हॅलो हॅलो, शेवटचा चेंडू आर्यन आपल्या संघासाठी तिसरं षटक घेऊन चांगल्या पद्धतीचं किपरिंग करत असताना आपला मितेश चिनकडे दोन गडी बाद करण्यामध्ये त्याला यश आले आहे आणि चांगल्या पद्धतीचे स्टंपिंग त्यांनी केलं. गावदेवी क्रिकेट संघाला मोठा हातभार या मितेश चिनकडे यांचा.
आणि विश्वनाथ भाऊ नक्कीच ब्राझीलचे अंपायर आहेत, एक जानेमाने अंपायर इथे बघायला मिळतात. नक्कीच आता सामना शुरू होणार है. फिर से एक बार कहूंगा, किसमें कितना है दम, जम के रखना कदम दोनों के लिए रहेगा. इस बार सामना शुरू होने जा रहा है. पहली गेंद और इस बार हल्के हाथ से खेला गया स्ट्रोक था. एक रन आसानी के साथ चुरा लिया, दूसरे रन के लिए दौड़े, दूसरा रन भी आसानी के साथ चुरा लिया. बहुत ही good running between the wicket कहूंगा. इस बार इस मैदान के ऊपर छा गए हैं. बल्लेबाज को बहुत अच्छी बल्लेबाजी करना जरूरी है क्योंकि मैच के अंदर डटे रहना है, लास्ट तक फिनाले तक पहुंचना है तो अच्छी बल्लेबाजी करना जरूरी है. और इस बार क्या होगा, अंपायर डिसीजन लास्ट डिसीजन रहेगा. फिर से एक रन खाते में बढ़ता हुआ एक्स्ट्रा के स्वरूप में एक रन वाइड गेंद जाती हुई. फिर से एक बार कम बैक करना पड़ेगा, अच्छे स्ट्रोक लगाने पड़ेंगे, शायद से डिक्लेयर जोन में जाएगा. और ये डिक्लेयर जोन में जाता हुआ डिक्लेयर जोन में कितने रन मिलेंगे ये भी बता दो प्लीज. सॉरी, बॉल हो चुका है, कोई रन नहीं मिलेगा. इसलिए तो मैं कहा हूं जाने माने अंपायर ऐसे ही नहीं बोला मैंने, क्योंकि बहुत ही महारत रखने वाले अंपायर हमने बाहर से मंगाए हुए हैं.
दोन बॉल झाले आतापर्यंत, दोन चेंडू झाले आहेत आणि चांगल्या पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न होतोय. नक्कीच गावाची जमीन आहे, शेताची जमीन आहे आणि शेताची जमीन तुम्हाला माहिती आहे, जनावरासारखा बॉल सरकत असतो, हातामध्ये कडे सापडत नाही, उजवीकडून डावीकडे, डावीकडे कडून उजवीकडे असा सरकताना आपल्याला पाहायला मिळतो. नक्कीच कोंबडी धरल्यासारखा नक्कीच आपल्याला इथे मागाशी सुद्धा बघायला मिळाला होता, हातामध्ये काय बॉल सापडत होता नाही. आणि आता मात्र अमितच्या बल्ल्यातून बघूया काय होतोय. नक्कीच चांगल्या पद्धतीची फलंदाजी करणं गरजेचं आहे, चुकीला माफी नसते. आणि नक्कीच पुन्हा अजून एक म्हणेन, पकड़ो कैच जीतो मैच, ये एक क्रिकेट बोलता है. कैच छूटा मैच छूटा, ये भी एक क्रिकेट बोलता है. तो इसलिए उतनी अच्छी बल्लेबाजी भी करना जरूरी है, उतनी अच्छी फील्डिंग का मुजाहरा करना भी जरूरी है. और इस बार तीन रन आसानी के साथ चुरा लिए. Good running between the wicket. फिर से एक बार कहूंगा, बहुत अच्छी बल्लेबाजी, सूझबूझ वाली बल्लेबाजी करते हुए नजर आते हैं. अभी तक पहला ओवर जारी है, पहले ओवर की जारी और सारी होने के बाद स्कोर जा पहुंचा अकरा रन और एक एक्स्ट्रा के स्वरूप में जा, जाता हुआ व्हाइट गेंद जा आ चुकी है. टोटल स्कोर हो चुका है बारह, अब होगा तेरह रन. बहुत ही अच्छी फील्डिंग, एका धावावर संतुष्ट व्हावं लागेल. पुन्हा एकदा बघूया. आता मात्र नक्कीच मी म्हणालो होतो, बॉल हातामध्ये सहजासहजी सापडत नसतो.
सोड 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 सोड.
नक्कीच फक्त ह्या बॉल हा जो आहे ना, शेतामधल्या जमिनीमध्ये फक्त बॉल हातामध्ये त्याच्याच सापडू शकतो जो की कोंबडी चोर असू शकतो. नक्कीच कोंबडी चोरण्याचा हा एक जुना खेळ असायचा. नक्कीच खूप कोंबड्या चोरून खाल्ल्या लोकांनी आणि खूप मजा करायची त्यावेळेला. आणि ती कोंबडी चोरून खायचा एक मजा सुद्धा वेगळा होता. तो एक्सपिरियन्स आमच्या अतिबाईला फार मोठा होता, त्याच्यानंतर अरुणदाला पण होता, नक्कीच होता. त्यासाठीच तर मोहम्मद कैफ सारखे क्षेत्ररक्षणाचा एक फार मोठा रुखी गावातून एक फार मोठा क्षेत्ररक्षक म्हणून अरुणदादांचं नाव घ्यायचे. आणि आता मात्र दुसरा षटक फलकावर चालू आहे. आता मात्र काय होईल बघूया. दोन धावा नक्कीच पूर्ण केल्यात. मागच्या सत्रात आपण पाहिलं होतं षटकारांची आतिषबाजी केली होती मानवने. आता मात्र बघूया. आणि हा झेल बाद होतोय, झटका लागतोय, नक्कीच परतावं लागेल, बॅक टू पॅव्हेलियनला जावं लागेल. आणि हा एक मोठा झटका गावदेवी रुखी या संघाला.
नक्कीच आता मात्र संकेत जातोय. संकेत बघूया. संकेत हा एक नाव मोठा नाव आहे. गावदेवी रुखीतला एक फार मोठा फलंदाज मानावा लागेल. आणि आता मात्र पुन्हा एकदा बॅक टू पवेलियनला जावं लागेल. वाईट चेंडू आहे पण हिट विकेट झालंय. आतापर्यंत फलकावर वीस धावा लागल्यात. नक्कीच आता मात्र कारकिर्दी अमितला घेऊन चालावी लागणार आहे. आणि स्ट्राईक वर असणार आहे तो एजे. बघूया एजे काय करतोय आज. नक्कीच चांगल्या पद्धतीचा स्ट्रोक बॅट मधून निघाला होता. चांगला क्षेत्ररक्षण, एक धाव नक्कीच वाचवले आपल्या संघासाठी. नक्कीच चांगलं समीकरण बनवून खेळण्याची गरज आहे. अं, शेवटच्या सामन्यामध्ये पोचायचं असेल तर नक्कीच चांगला स्ट्रोक, चांगली फलंदाजी आणि चांगला स्कोर बोर्डवर लावण्याची गरज आहे. नक्कीच गौरवचे छोटे भाऊ पाच चेंडू आतापर्यंत झाल्यात. शेवटचा चेंडू शिल्लक आहे. आणि आता मात्र आर्यन बघूया, आर्यन और एजे. आणि मात्र पुन्हा एकदा गचाळ क्षेत्ररक्षण झालंय. नक्कीच तीन धावा सहजरित्या पूर्ण केल्यात. स्कोर जाऊन पोहोचलाय तो म्हणजे सत्तावीस धावा. शेवटचा षटक असणार आहे. बघूया कोण घेऊन येतोय. सुकदर हा एक बलाढ्यवान संघ आहे. बॉलर नेम बता मुन्ना. आता मात्र बघूया आर्यन वर्सेस मुन्नाचा क- कशा पद्धतीचा सामना होणार आहे. नक्कीच अं, षटकारांचे बरसात गरजेचे आहे, कारण की स्कोर बोर्डवर चांगल्या पद्धतीचं लावण्याची गरज असेल तर मोठा स्ट्रोक मारण्याचा प्रयास करणं गरजेचं आहे. आता मात्र बघूया सहजरित्या नो चेंडू, अंपायरचा निर्णय अंतिम राहील. नो चेंडू प्लस दोन धावा, टोटल तीन धावा या मिळणार आहेत. आता मात्र पुन्हा एकदा आर्यन सज्ज असणार आहे. बघूया. नक्कीच दोन धाव सहजरित्या पूर्ण केल्या. तिसऱ्या धावासाठी रिस्क नाही घेतलाय.
जली को आग कहते, बुझी को राख कहते और इस मैदान के ऊपर मौजूद है। उससे आर्यन कहते हैं इस बार क्या होगा वो देखने वाली बात होगी। और इस बार फिर से एक बार बड़ा स्ट्रोक मारने का प्रयास तो हो रहा है, पर आसानी से तीन रन चुरा लिए। अब स्ट्राइक पर हो गए अमित। सुमित के भाई अमित देखते हैं इस बार क्या करेंगे, क्योंकि सुमित को हर कोई जानता है, सिक्सरचे बादशाह म्हणाले जातात. अंडरआर्म क्रिकेटमध्ये एक फार मोठं नाव कमवलं आणि आता मात्र मोठा स्ट्रोक मारण्याचा प्रयास केला होता, मात्र झेल बाद होणार आहेत. परतावं लागेल, बॅक टू पवेलियनला परतावं लागेल. चांगल्या पद्धतीची गोलंदाजी म्हणावी लागेल ती मुन्नाकडून, सुखधर या संघाकडून. आता मात्र पुन्हा एकदा बघूया मुन्ना, मुन्नाचं नाव गाजतोय. नक्कीच मुन्नाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स आपल्याला बघायला मिळते. नक्कीच चांगल्या पद्धतीचा क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. नक्कीच फार मोठा प्रयास केला होता आणि good running between the wicket म्हणावं लागेल. दोन्ही फलंदाज नक्कीच एक शॉट असणार आहे, दोन धावावर संतुष्ट व्हावं लागणार आहे, कारण एक शॉर्ट रन नक्कीच एक धाव फुकट गेलेली आहे आणि ती फार मोठी धाव होती.
विश्वा.
नक्कीच या वेळेला अशा चुका करणं फार मोठी चुकी मानली जाते. नक्कीच आता मात्र आर्यन आपल्या खांद्यावर भार घेऊन चालताना आपल्याला बघायला मिळतंय. गावदेवी रुखी या संघाकडून खेळत असताना एक आपल्या खांद्यावर ओझं घेऊन चालण्याची गरज आहे त्यांना आणि नक्कीच डॉट चेंडू नको असावं आणि आपल्या माध्यमातून मुन्नाला पण त्या पद्धतीची गोलंदाजी करणं गरजेचं आहे, स्कोर बोर्ड थांबवणं गरजेचं आहे. जर जिंकायचं असेल तर नक्कीच त्या पद्धतीची गोलंदाजी आपल्याला बघायला मिळते. शेवटचा चेंडू असणार आहे. आर्यन स्ट्राईकवर आहे, नॉन स्ट्रायकर नक्कीच तयारीत असणार आहेत आणि आता मात्र पुन्हा एकदा सज्ज असणार आहे गोलंदाजीसाठी. आणि आता मात्र काय होतोय बघूया. वाईट चेंडू एक्स्ट्राच्या स्वरूपात एक रन खात्यामध्ये वाढणार आहे. नक्कीच शेवटचा चेंडू आहे, बघूया काय होतोय. आणि आता मात्र तीन धावा नक्कीच पूर्ण करतील.
तीन घे, तीन घे, तीन घे.